माजगावचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी देवस्थानच्या वार्षिक उत्सवानिमित्त रविवारी जिल्ह्यासह नजीकच्या गोवा परिसरातून हजारो भाविक सातेरी चरणी नतमस्तक झाले. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी महती असलेल्या सातेरीचा वार्षिक उत्सव रविवारी सुट्टीच्या दिवशी आल्यानं तिच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची रांग लागली होती. या निमित्त सकाळी मंदिरात पूजा, अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम झाले. या उत्सवासाठी मालटकर देवघराकडून पालखी व अब्दागीर, घाडी मानकऱ्यांकडून तरंगकाठी, चौगुले मानकऱ्यांकडून सातेरीची उत्सव मूर्ती तर महादेव मंदिराकडून महादेवाची उत्सव मूर्ती सवाद्य मिरवणुकीने सातेरी मंदिरात आणण्यात आली. तत्पूर्वी सातेरीसह पंचायतनातील देवतांना भरजरी वस्त्रांसह सुवर्ण अलंकारांनी सजवण्यात आलं. यावेळी देवस्थानच्या सर्व मानकऱ्यांच्या उपस्थितीत गाराणं घालून देवीची मानाची ओटी भरल्यानंतर सातेरीच्या दर्शनाला प्रारंभ झाला. देवीच्या कृपाशीर्वादासह नवस बोलणे, फेडणे, केळी, नारळ ठेवणे आदी कार्यक्रमांसाठी भाविकांची गर्दी झाली होती. माहेरवाशिणींची पाठीराखी अशी ख्याती असलेल्या सातेरीची ओटी भरण्यासाठी माहेरवाशिणींसह महिला व भाविकांची रांग लागली होती. या उत्सवातील सातेरीच्या वैशिष्ट्यपूर्ण व आगळ्या वेगळ्या साज शृंगारातील तेजस्वी दर्शनानं भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. यावेळी नजीकच्या महादेवाच्या दर्शनासाठीही भाविकांची गर्दी झाली. या उत्सवानिमित्त सातेरी मंदिराचा परिसर हजारो भाविकांनी गजबजून गेला. सावंतवाडी परिसरातील या शेवटच्या जत्रोत्सवाला भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता त्यांना देवीचे दर्शन वेळेत होण्यासाठी स्थानिक देवस्थान समितीचे सर्व पदाधिकारी, देवस्थानचे मानकरी यांनी योग्य नियोजन केलं होतं. या उत्सवानिमित्त सातेरी मंदिराचा सभामंडप, कळस आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. गावातील चाकरमान्यांसह पाहुणे व मित्र परिवाराच्या उपस्थितीनं माजगाववासियांचा आनंद द्विगुणित झाला. माजगावच्या या महाउत्सवानिमित्त रविवारी संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण होतं. रात्री फटाक्यांच्या आतिषबाजीत सवाद्य पालखी सोहळ्यानंतर उशिरा पारसेकर दशावतार कंपनीचं नाटक होणार आहे. दीपक गावकर, ओटवणे.